RTEचा फॉर्म भरताय पालकांनो सावधान. बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या 17 पालकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही बनावट कागदपत्रे न बनवता जे ओरिजिनल तुमचे कागदपत्रे आहेत त्या कागदपत्रांच्याच आधारे तुम्ही RTEचा फॉर्म भरा, असा सल्ला मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजेच RTEच्या अंतर्गत आपल्या पाल्यांना नामांकित शाळेमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी काही पालकांनी बनावट कागदपत्रांचा वापर केला, त्याद्वारे शाळांमध्ये प्रवेशही मिळवला, परंतु शिक्षण विभागाच्या पडताळणीत हा घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणी सीताबर्डी पोलिसांनी 17 पालकांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. तर आरोपींची नावे वर दिलेली आहेत, ते तुम्ही वाचू शकता. त्यानंतर खालील आर्थिक स्थितीत कमकुवत असलेल्या मुलांच्या खाजगी शाळेत शिक्षण घेता यावे यासाठी राज्य शासनाने शिक्षण हक्क कायदा आणला आहे. त्यानुसार शिक्षण विभागाकडून ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येते. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र तसेच पालकांच्या उत्पन्नाचा दाखला आवश्यक असतो. आरोपींनी त्यासाठी बनावट कागदपत्रे तयार केली व दलालांमार्फत प्रवेश मिळवला. पडताळणीत ही बाब उघड झाल्याने शिक्षण विभागाने अधिकारी रमेश गंगाधर हरडे, मानेवाडा रिंग रोड यांनी सीताबर्डी पोलिसांकडे तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी 17 पालकांवर गुन्हे देखील दाखल केले आहेत. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही RTEचा फॉर्म भरताय तर कुठलेही बोगस किंवा बनावट डॉक्युमेंट न बनवता जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत तेच वापरून तुम्ही RTEचा प्रवेशसाठी फॉर्म भरावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.